आरग लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, लिंगनूरसह परिसरात बुधवारी दुपारी चारच्या सुमारास अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. पूर्व भागातील अनेक गावांना पावसाने अचानक झोडपले असून वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. तसेच अनेक घरांचे पत्रे देखील उडाले आहेत. अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झाले असून वीज पुरवठा खंडित झाला होता. गेल्या काही दिवसांपासून उकाडा वाढला आहे. अवकाळी पावसामुळे लिंगनूर, शिंदेवाडी, मल्लेवाडी रस्त्यावरील झाडे उन्मळून पडली. त्यामुळे रस्त्यावरील वाहतुकीची गैरसोय झाली. तसेच काही गावात मोठा पाऊस झाल्याने शेत शिवारात पाणी साचल्याचं दृश्य पाहायला मिळालं. काही ठिकाणी काढणीस आलेल्या उन्हाळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पावसामुळे भाजीपाल्याच्या पिकांना फटका बसला आहे. बेबीकॉर्न, मका पीक वादळी पावसामुळे झोपले. विजेचे खांब वाकले तर तारा तुटून पडल्या. त्यामुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. या पावसाने दिवसभर उकाड्याने हैराण झालेल्या ग्रामस्थांना पावसाच्या शिडकाव्याने दिलासा मिळाला.